लग्नासाठी मंडप सजला होता. नववधूवर एकमेकांच्या गळ्यात वरमाळा घालणार होते. तेव्हा अचानकपणे त्या नवरी मुलीचा भाऊ तिथे येतो आणि वरमाला घालण्यासाठी मनाई करतो. तेव्हा वरात घेऊन आलेले वराकडचे सर्व माणसे आणि वधूच्या घरातील सर्व माणसे एकत्र होतात आणि मुलीच्या भावाला त्याने असे का केले याचे कारण विचारू लागतात. मुलीचे बाबासुद्धा त्याला म्हणतात की अरे बाळा, तू असं का करत आहेस? तेव्हा तो म्हणतो की बाबा, तुम्ही थोडा वेळ शांत राहा, त्यानंतर मी तुम्हाला सर्व गोष्ट नीट सविस्तर सांगेन, परंतु त्या अगोदर या लोकांनी वरात इथून परत घेऊन जायला हवी. तेव्हा तो मुलाकडच्या लोकांची खूप बेइज्जती करतो आणि त्या लोकांना भर लग्न मंडपातून परत पाठवून देतो. असं काय कारण होतं म्हणून नवरी मुलीच्या भावाने आपल्या बहिणीचे लग्न मोडून दारात आलेली वरात परत पाठवली? आपल्या राज्यामधील सोलापूर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात प्रमोदराव नावाचा एक माणूस राहत होता. तो व्यवसायाने कारपेंटर होता. म्हणजे साध्या भाषेत म्हणायचं झालं तर तो लाकूड काम करणारा सुतार होता. तो लाकडापासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार करून त्या बाजारात विकायचा आणि त्यातून मिळणाऱ्या पैशावरच आपला घरखर्च चालवत होता. त्याला दोन मुले असतात. मुलाचं नाव मनीष होते तर मुलीचं नाव रीना होते. मनीषने शिक्षण घेऊन तो सुद्धा आता आपल्या बाबांप्रमाणे कार्पेंटरचे काम करत होता. तो शहरामध्ये जाऊन एका मोठ्या कारखान्यामध्ये काम करू लागला होता. अशा प्रकारे त्या कुटुंबातील पुरुष लोक आपल्या पारंपरिक व्यवसाय करून चांगल्या प्रकारे आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत होते. अशातच एक दिवस संध्याकाळी बाप लेक दोघे बसले होते. तेव्हा बाप आपल्या मुलीकडे पाहत आपल्या मुलाला सांगतो की बाळा, आता तुझ्या बहिणीचं लग्नाचं वय झालं आहे, त्यामुळे आता तिचं लग्न करायला हवे. तेव्हा मनीषसुद्धा आपल्या बाबांचे बोलणे मान्य करत म्हणतो, हो बाबा, आता आपल्याला रीनाचे लग्न करायला हवे, कारण पुढे लोक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बोलू लागतील. तेव्हा बापाचे आणि मुलाचे एकमत झाल्यानंतर रीनाचे बाबा तिच्यासाठी मुलगा शोधू लागतात. काही दिवस शोध घेतल्यानंतर त्यांना आपल्या मुलीसाठी एक चांगला मुलगा सापडतो. तो त्यांच्या मुलीसाठी अगदी योग्य होता. त्यामुळे ते त्याच मुलाबरोबर आपल्या मुलीचं लग्न पक्कं करतात. मनीषला सुद्धा तो मुलगा आवडतो. तेव्हा तो सुद्धा आपल्या बाबांना म्हणतो की ठीक आहे बाबा, याच मुलाबरोबर आपण आपल्या रीनाचं लग्न करून देऊया. आता लग्न व्हायला जवळपास सहा महिने शिल्लक होते. त्यामुळे त्या सहा महिन्यांमध्ये रीनाच्या बाबांना आणि भावाला तिच्या लग्नासाठी पैसे गोळा करायचे होते. जेव्हा लग्नाचे दिवस अगदी जवळ येतात तेव्हा त्यांनी सर्व सामानाची व्यवस्था करून ठेवली होती. त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण नव्हती. शेवटी लग्नाचा दिवस उजाडतो आणि नवरा मुलगा वरात घेऊन मुलीच्या घरी लग्न मंडपात येतो. तिथे आल्यानंतर रीतिरिवाजानुसार त्या दोघांच्या लग्नाचे विधी चालू होतात.
रीनासुद्धा लग्नासाठी पूर्णपणे तयार झाली होती. रीनाला तयार करून नवरीच्या रूममध्ये बसवले होते. उपस्थित सर्वच लोक खुश होते, कारण मनीषने आणि त्याच्या बाबांनी लग्नाची व्यवस्था अगदी योग्य प्रकारे केली होती. त्यामुळे लग्नाला आलेल्या प्रत्येक पाहुण्याला योग्य तो मानसन्मान देऊन मोठ्या आदराने प्रत्येकाच्या व्यवस्थेकडे लक्ष देण्यासाठी खूप माणसेही ठेवण्यात आली होती. शेवटी वरमाला घालण्याची वेळ येते तेव्हा नवऱ्या मुलासमोर रीनाला सुद्धा आणण्यात येते. आता वरमाला घालण्यात येणारच होती तेवढ्यातच रीनाचा होणारा नवरा म्हणतो की मी वरमाला घालणार नाही. तेव्हा नवरीचे बाबा प्रमोदराव आपल्या होणाऱ्या जावयाला विचारतात, काय झाले बाळा, तू वरमाला घालण्यासाठी का तयार नाहीस? तेव्हा नवरा मुलगा म्हणतो की तुम्ही मला लग्नामध्ये मोटरसायकल दिली नाहीत. तुम्ही मोटरसायकल दिली नाहीत तर मी तुमच्या मुलीबरोबर लग्न करणार नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता मला मोटरसायकल घेऊन द्या, त्यानंतरच मी वरमाला घालेन. नवऱ्या मुलाची अशी मागणी ऐकल्याबरोबर नवरीचे बाबा खूप हैराण होतात. त्यांनी आपल्या मुलीचं लग्न खूप चांगल्या प्रकारे व्हावं म्हणून सर्व प्रकारची व्यवस्था केली होती, परंतु आता त्यांच्याकडे एवढे पैसे नव्हते की ते आत्ता लगेचच मोटरसायकल खरेदी करून आपल्या मुलीचं लग्न करून देतील. तेव्हा मुलीचे बाबा नवरदेवाच्या बाबांकडे जातात आणि त्यांना समजावतात, हे बघा सोयरे, या अगोदर आपले अशा प्रकारे कोणतेही बोलणे झाले नव्हते, त्यामुळे मी आत्ता अचानकपणे एवढे पैसे कुठून गोळा करू आणि मोटरसायकल घेऊ? त्यामुळे तुम्हाला माझी एक विनंती आहे की तुम्ही आता लग्न होऊ द्या. लग्न झाल्यानंतर मी तुमच्या मुलाला नक्कीच मोटरसायकल घेऊन देईल. पण जो मुलाचा बाप असतो तो सुद्धा लालची माणूस असतो. तो म्हणतो, जर मुलगा म्हणालाच आहे तर तुम्ही त्याचा हट्ट पूर्ण करा. त्याचा हा छोटासा हट्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काय अडचण आहे? शेवटी तो आमचा मुलगा आहे. आता तो तुमचा जावई होणार आहे आणि तो एका मोठ्या कंपनीत कामाला आहे. त्यामुळे तो तुमच्या मुलीला आयुष्यभर सुखात ठेवेल. त्यामुळे तुम्हाला एक मोटरसायकल द्यायला काय अडचण आहे? आता रीनाचे बाबा जेव्हा नवऱ्या मुलाच्या बाबाचे असे बोलणे ऐकतात तेव्हा ते त्यांना विनंती करतात, हे बघा, मला ज्या जागेवरून पैसे मिळणार होते त्या सर्व लोकांकडून मी पैसे घेतले आहेत. का तर माझ्या मुलीचं लग्न खूप चांगल्या प्रकारे व्हावं. त्या लोकांकडून पैसे घेऊनच मी माझ्या मुलीचं लग्न करत आहे. त्यामुळे माझ्याकडे आता असा कोणताच मार्ग नाही की तिथून मी पैसे घेऊन माझ्या होणाऱ्या जावयाला मोटरसायकल देऊ शकेन. आता तुम्ही हे लग्न होऊ द्या, नंतर मी नक्कीच मोटरसायकल देण्याची व्यवस्था करेन. ही गोष्ट हळूहळू मनीषला सुद्धा समजते. त्यानंतर तो सुद्धा मुलाकडील माणसांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जो नवरा मुलगा असतो तो मनीषच्या बहिणीच्या गळ्यामध्ये वरमाला टाकण्यासाठी तयार होत नाही. तो म्हणत होता की जर माझी मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही वरात परत घेऊन जाऊ. आता सर्व लोक एकत्र झाले होते आणि वेगवेगळ्या गोष्टी बोलू लागले होते. त्यातील काही प्रतिष्ठित लोक म्हणू लागले की अरे, असे करण्यापेक्षा तुम्ही अगोदर लग्न करा. आता एवढी सर्व तयारी झाली आहे, त्यानंतर तुमची जी काही मोटरसायकलची मागणी आहे ती पूर्ण करता येईल. हवं तर तुम्हाला मोटरसायकल देण्याची जबाबदारी आम्ही घेतो. जर या लोकांनी तुम्हाला मोटरसायकल दिली नाही तर आम्ही पैसे काढून तुम्हाला मोटरसायकल देऊ. तेव्हा त्या मुलाचा बाप म्हणतो, यामध्ये मुलाचा हट्ट आहे तर मी तरी काय करू शकतो. एवढं समजवल्यानंतर सुद्धा नवरा मुलगा किंवा त्याचा बाप काही ऐकण्यास तयार होत नव्हते. हे लक्षात आल्यावर त्या लोकांना खूप राग येतो. त्या लोकांपैकीच एक जण रागातच नवऱ्या मुलाच्या बापावर हात उचलतात. तेव्हा ते लोक नवऱ्या मुलाच्या बापावर हात उचलतात तेव्हा ते सर्व लोक खूपच नाराज होऊन जातात. मग ते तिथून वरात परत घेऊन जाण्यासाठी निघतात. आता जेव्हा प्रमोदराव पाहतात की आपल्या मुलीबरोबर लग्न करण्यासाठी आलेला नवरा मुलगा आपली वरात परत घेऊन जात आहे तेव्हा त्यांना खूपच टेन्शन येतं. प्रमोदराव विचार करू लागतात की आत्तापर्यंत माझ्या मुलीच्या लग्नासाठी जेवढे पैसे खर्च केले आहेत तेवढे पैसे वाया जातील. म्हणून प्रमोदराव मुलाकडच्या लोकांसमोर जातात आणि त्यांच्यासमोर हात जोडून म्हणतात, तुम्ही वरात परत घेऊन जाऊ नका, नाहीतर माझ्या मुलीसह माझ्या कुटुंबाची बदनामी होईल आणि मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी आत्तापर्यंत जेवढे पैसे खर्च केले आहेत तेवढे सर्व पैसे वाया जातील. त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हवं तर तुमच्या पाया पडतो, परंतु तुम्ही परत जाऊ नका. मी तुम्हाला आत्ताच शब्द देतो की नवऱ्या मुलाला मोटरसायकल हवी आहे ना, ती मी लग्न झाल्यानंतर लवकरात लवकर नक्की देईन. परंतु जो नवरदेवाचा बाप असतो त्याला राग येतो आणि तो म्हणतो की आता हे लग्न होणारच नाही. जर लग्न करायचंच असेल तर अगोदर मोटरसायकलची व्यवस्था करा, त्यानंतर आम्हाला सांगा, मगच तुमच्या मुलीचे लग्न होईल. असे बोलून मुलाकडचे सर्वजण तिथून जाऊ लागतात. तेव्हा मुलीचे बाबा प्रमोदरावांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात. तिथे प्रमोदरावांचा मुलगा मनीष उभा होता. तो हे सर्व दृश्य पाहत होता. आपले बाबा स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी आणि मुलीचा संसार थाटण्यासाठी या लोकांसमोर किती विनवण्या करत आहेत, त्यांच्या पाया पडत आहेत, हे सर्व तो त्याच्या डोळ्यांनी पाहत होता. पण काही केल्याविना नवरदेवाकडची मंडळी थांबण्यास तयार नव्हती. शेवटी वरात परत गेली होती आणि सर्व पैसे वाया गेले होते. त्यानंतर प्रमोदरावांचे पूर्ण कुटुंब दुःखात बुडाल्यासारखे अगदी शांत शांत राहू लागतात. पण आता गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चालू होतात. कोण म्हणत होता की याची एवढी ऐपत नव्हती तर आपल्या मुलीचं लग्न एवढ्या श्रीमंत घरामध्ये करून देण्याची गरजच काय होती, कोणीतरी आपल्या बरोबरीचे शोधायला हवे होते ना. तर काही लोक मुलाकडच्या लोकांना दोष देत होते. ते म्हणत होते की जर त्यांना मोटरसायकलच हवी होती तर त्यांनी त्याची मागणी अगोदरच करायला हवी होती. ऐनवेळी अशी मागणी करणे चुकीचं आहे.
जर प्रमोदरावांची एवढी ऐपत नव्हती तर त्यांनी आपल्या मुलीचे लग्न त्या मुलाबरोबर ठरवलेच नसते. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चर्चा गावामध्ये सुरू झाल्या होत्या. या सर्व चर्चा हळूहळू मनीषच्या कानावर पोहोचतात. त्यामुळे त्याला सुद्धा खूप टेन्शन येते. म्हणून तो कुणाशी काहीही न बोलता अगदी गप्प गप्प राहत असतो. तो कामावर सुद्धा जात नाही. तेव्हाच त्याचा एक मित्र ज्याचे नाव राकेश होते त्याचा फोन मनीषला येतो. तो मनीषला समजावतो की अरे मनीष, जे व्हायचं होतं ते झाले. ती गोष्ट घडून आता खूप दिवस झाले आहेत. राकेश मनीषच्या बहिणीच्या लग्नामध्ये हजर होता, त्यामुळे तिथे काय घडले याची सर्व माहिती त्याला होती. तेव्हा मनीष त्याला म्हणतो की अरे, माझे मन अजूनही स्थिर झालेलं नाही. अशातच माझ्या कुटुंबातील कोणाचीच अवस्था चांगली नाही, त्यामुळे मला घरीच थांबायचं आहे. तेव्हा राकेश त्याला समजावतो की मला माहीत आहे की तुझ्या कुटुंबाची व्यवस्था ठीक नाही, पण तू जर कामच केले नाहीस तर तुला पैसे कसे मिळतील आणि तुमचे जे पैसे बर्बाद झाले आहेत ते पैसे तुम्ही कसे मिळवाल? आपल्या मित्राचे असे बोलणे मनीषला सुद्धा पटू लागले. म्हणून तो राकेशच्या बोलण्याबरोबर शहरात काम करण्यासाठी निघून जातो. तेव्हा तो आपल्या मित्राला राकेशला भेटून त्याच्याबरोबर चर्चा करतो. त्याच्याबरोबर बसून तो आपले दुःख त्याच्याबरोबर शेअर करतो. आपले मन हलकं करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा राकेश त्याला एक गोष्ट सांगतो की या जगामध्ये जर पैसा असेल तर सर्व काही आहे, पण पैसा नसेल तर काहीच नाही. जर त्यावेळी तुझ्याकडे पैसे असते तर तू लगेच बाईक खरेदी करून त्या नवऱ्या मुलाला दिली असतीस आणि त्याचवेळी तुझ्या बहिणीचे लग्नसुद्धा झालं असतं. आपल्या मित्राचे असे बोलणे ऐकून मनीषसुद्धा आपल्या मित्राला म्हणतो की अरे मित्रा, तू अगदी योग्य तेच बोलत आहेस. तुझे बोलणे मला पटले आहे, पण आता आम्ही काय करू शकतो? आमच्या हातामध्ये पैसे तर नाहीत. देवाच्या मनात असेल तेव्हा तो आम्हाला पैसे देईल आणि त्याच्या मनात असेल तेव्हा तो आमच्या हातातून पैसे काढून घेईल. तेव्हा त्याचा मित्र राकेश म्हणतो, तू बरोबर बोलत आहेस. पैसे आपल्या हातात नाहीत ही गोष्ट मला सुद्धा मान्य आहे, पण मेहनत करणे तर आपल्या हातात आहे ना? तेव्हा मनीष म्हणतो, हो मित्रा, मेहनत करणे आपल्या हातात आहे. आपण मेहनत तर करतच आहोत. तेव्हा राकेश म्हणतो, अरे मित्रा, मी काही वेगळा विचार करत आहे. जेव्हा तुझ्या बहिणीची वरात परत गेली तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येत आहेत आणि मी विचार करत होतो की आपण आपले काम स्वतःच का करू नये? जर आपले काम आपण स्वतःच करून ते पूर्ण केले तर आपल्याला त्यातून जास्त पैसे मिळतील. तेव्हा मनीष राकेशला विचारतो की आपण असे काय काम करू शकतो? याबाबत तुझ्या मनामध्ये अशी कोणती गोष्ट आली आहे? अरे आपल्याला तर फक्त कार्पेंटरचंच काम येते आणि तेवढेच काम आपण करू शकतो. त्याच्या पलीकडे आपण कोणतेही काम करू शकत नाही. तेव्हा त्याचा मित्र राकेश म्हणतो, आपण दोघे मिळून एक वेगळं काम चालू करूया. वेगळं काम याचा अर्थ दुसरं काम नाही तर आपलं कार्पेंटरचंच काम आपण चालू करूया. पण आता आपण कोणाच्या कारखान्यामध्ये कामाला जायचं नाही, तर आपण स्वतःच एक दुकान भाड्याने घेऊन त्यामध्ये आपला छोटासा धंदा चालू करूया.
त्यामध्ये आपण चांगल्या चांगल्या प्रकारच्या वस्तू बनवूया, कारण लाकडापासून वेगवेगळ्या वस्तू बनवण्याची कला आपल्यामध्ये आहे. ती विकल्यानंतर त्यातून आपल्याला जे काही पैसे मिळतील ते पैसे आपल्याला मालकाला देण्याची गरज नाही. मिळालेले सर्व पैसे आपले असतील. त्यातून आपल्याला त्या दुकानाचे भाडे द्यावे लागेल, परंतु इतर सर्व पैसे आपले असतील. तेव्हा मनीष म्हणतो, मित्रा तुझं बरोबर आहे, परंतु एवढे पैसे माझ्याकडे नाहीत, कारण आपल्याला छोटंसं दुकान जरी चालू करायचं झालं तरी आपल्याला पैशांची गरजही लागणार आहे. तेव्हा राकेश म्हणतो, माझ्याकडे पैसे आहेत, फक्त मला तुझी साथ हवी आहे, कारण तू माझ्यासोबत असशील तर मला इतर कामे करताना कोणतीही अडचण येणार नाही. तेव्हा मनीष म्हणतो की यामध्ये आपण किती पैसे कमावू शकतो? त्यावर राकेश त्याला समजावतो की यामध्ये आपण किती पैसे कमावू हे मी सांगू शकत नाही, परंतु एकदा का आपले काम चांगल्या प्रकारे चालू लागले तर आपल्याला कोणत्याही प्रकारे पैशाची अडचण भासणार नाही. त्यानंतर मनीष काही वेळ विचार करतो आणि म्हणतो, तू आत्तापर्यंत जे काही मला समजावून सांगितलेस ते मला पटले आहे, परंतु मला ही गोष्ट माझ्या बाबांना सांगावी लागेल, त्यानंतरच मी माझा निर्णय तुला सांगतो. तेव्हा जो राकेश असतो तो म्हणतो की ठीक आहे, तू तुझ्या बाबांची परमिशन घे, त्यानंतर ते काय म्हणत आहेत ते मला सांग. तेव्हा मनीष लगेच आपल्या मोबाईल फोन काढतो आणि आपल्या बाबांना फोन करतो आणि म्हणतो की मी माझा मित्र राकेश मिळून आम्ही असे काम करणार आहोत. हे काम करणे म्हणजे थोडी जोखीम उचलण्यासारखे आहे, परंतु एकदा का चांगले काम चालू लागले तर आपण त्याच मुलाबरोबर सुद्धा रीनाचं लग्न लावून देऊ शकतो, कारण आपली आर्थिक परिस्थिती सुधारली असेल म्हणून आपण तिच्या होणाऱ्या नवऱ्याला मोटरसायकल देऊ शकतो आणि गावामध्ये आपली जी काही बदनामी झाली आहे ती सुद्धा दूर करू शकतो. सुरुवातीला तर मनीषचे बाबा त्याला नकार देतात, परंतु मनीष जेव्हा त्यांना सारखा सारखा विनंती करू लागतो तेव्हा ते म्हणतात की ठीक आहे बाळा, काही हरकत नाही, तू तुझ्या मनात आले आहे तसं मित्राबरोबर करू शकतोस. जर चांगले झाले तर चांगलंच आहे, पण वाईट झाले तर अगोदर एवढी संकटं आली आहेत त्यात अजून एक संकट वाढेल, दुसरे काय होईल. अशा प्रकारे मनीषचे बाबा त्याला आपल्या मित्राबरोबर छोटासा धंदा सुरू करण्यासाठी परमिशन देतात. तेव्हा लगेचच मनीष राकेशला सांगतो की बाबांनी होकार दिला आहे. त्यानंतर राकेश आणि मनीष दोघे मिळून शहरामध्ये एक छोटेसे दुकान भाड्याने घेतात आणि तिथेच दोघेही कार्पेंटरचं काम करू लागतात. राकेश आणि मनीष दोघेही पूर्ण मेहनतीने आणि प्रामाणिकपणे काम करू लागतात. तेव्हा आता खूप चांगल्या प्रकारे फर्निचर तयार करू लागतात, कारण माणूस जेव्हा स्वतःसाठी काम करतो तेव्हा तो अगदी आपले हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करतो. अशाच प्रकारे राकेश आणि मनीष आपल्यामधील जी काही कला होती ती हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करत होते. राकेश आणि मनीष या दोघांचे हे काम लोकांना आवडू लागले आणि त्यामुळेच लोक एकमेकांना त्या दोघांच्या कामाविषयी सांगू लागतात आणि त्यांचा धंदा खूप चांगल्या प्रकारे चालू लागतो.
त्यानंतर मनीष आपल्या बाबांना सुद्धा तिथे बोलावून घेतो आणि तिथेच आपल्यासोबत काम करण्यासाठी ठेवून घेतो आणि त्यांच्याकडून सुद्धा काम करून घेतो. आता राकेश आणि मनीषने तिथे अजून दुसरे काही कारागीर ठेवले होते, कारण त्यांचे काम अजूनच वाढले होते. त्यामुळे ग्राहकांनी मागवलेल्या वेळेमध्ये त्यांची वस्तू त्यांच्यापर्यंत पोहोचू लागली होती. अशा प्रकारे राकेश आणि मनीषचे चांगले दिवस चालू झाले होते. आता कधी कधी राकेश मनीषच्या घरी जात असायचा आणि त्याच्या कुटुंबियांसोबत सुद्धा खूप वेळ घालवायचा. मनीषने आता आपल्या बाबांना घरीच राहायला सांगितले आहे आणि सांगितले आहे की बाबा, आता तुम्ही घरीच आराम करा, तुम्हाला कोणतेही काम करण्याची गरज नाही आणि पैशांची चिंता करण्याची सुद्धा गरज नाही. आता मी पैसे कमावेन, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. असेच जवळपास दोन वर्ष निघून जातात. या दोन वर्षामध्ये राकेश आणि मनीषने एवढी प्रगती केली होती की त्या शहरामध्ये त्यांचा छोटासा का होईना पण स्वतःचा एक कारखाना उभा राहिला होता. त्या कारखान्यामध्ये ते दोघेही मालक होते. त्यांच्या हाताखाली खूप सारे काम करणारे कामगार होते जे काम करत होते. ते स्वतः नीट लक्ष घालून प्रत्येक कामगाराकडून योग्य काम करून घेत होते आणि स्वतः प्रत्येक लाकडाचे परीक्षण करत होते, कारण त्या दोघांना सुरुवातीपासूनच हे काम अगदी चांगल्या प्रकारे येत होते आणि त्यामुळेच लाकडाची पारखसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे जमत होती. ते आता ऑफिसमध्ये बसून सर्व कामगारांचा हिशोबसुद्धा स्वतःच ठेवू लागले होते. एक दिवस अचानक राकेश कामगार यांना पाहण्यासाठी गेला होता आणि मनीष ऑफिसमध्येच बसला होता. तेव्हा राकेशच्या मोबाईलवर एक फोन येतो. तेव्हा ज्या फोन नंबरवरून तो फोन आला होता तो नंबर पाहताच मनीष एकदम हैराण होऊन जातो. तो विचार करू लागतो की हा नंबरवरून राकेशला फोनवर फोन काय येत आहेत. याच गोष्टीचा तो खोल विचार करू लागतो. आता मनीषकडे खूप सारे पैसे आले होते, म्हणून तो आपल्या बाबांना म्हणतो, बाबा आता आपण मोटरसायकल घेऊन देऊ शकतो, म्हणून तुम्ही त्या लोकांना पुन्हा बोलावून घ्या जे लोक वरात घेऊन आपल्या दारात आले होते. त्यांना सांगा की आता आम्ही मुलाला मोटरसायकल देण्यासाठी तयार आहोत, त्यामुळे तुम्ही पुन्हा तुमच्या मुलाला घेऊन लग्न करण्यासाठी आमच्या इकडे या. तेव्हा मनीषचे बाबा ते पुन्हा एकदा त्या मुलाच्या घरी जातात आणि त्या मुलाकडच्या लोकांना विनंती करून सांगतात की त्यावेळेला आम्ही तुमच्या मुलाला मोटरसायकल देऊ शकलो नव्हतो, पण आता माझा मुलगा म्हणत आहे की तुम्हाला मोटरसायकल मिळेल. तुमच्याच मुलाबरोबर जर माझ्या मुलीचं लग्न झालं तर गावामध्ये माझी थोडीफार जी बदनामी झाली होती ती सुद्धा कमी होईल. तेव्हा मुलाकडचे लोकसुद्धा या गोष्टीसाठी तयार होतात. त्यामुळे मनीषच्या बहिणीचे लग्न पुन्हा एकदा त्याच मुलाबरोबर ठरवण्यात येते, ज्या मुलाने लग्न मंडपात येऊन मोटरसायकलची मागणी केली होती आणि त्याची मागणी पूर्ण न झाल्यामुळे तो आपली वरात परत घेऊन गेला होता. हळूहळू लग्नाचा दिवस जवळ येतो. लग्नाच्या दिवशी पुन्हा एकदा सर्व लोक एकत्र जमतात.
त्या गावातील लोकसुद्धा आणि मुलाकडचे सर्व लोकसुद्धा एकत्र जमतात. मनीषचे आई बाबासुद्धा आता आपल्या मुलीचे लग्न होत आहे म्हणून खूपच खुश होते. ते दोघेही मोठ्या आनंदाने आपल्या पाहुण्यांचे स्वागत करत होते. तेव्हाच अचानक वरात येते. तेव्हा जो नवरा मुलगा असतो, ज्याचे मनीषच्या बहिणीबरोबर लग्न होणारच होते, तो पुढे येऊन मनीषला विचारतो, मला देण्यात येणारी मोटरसायकल कुठे आहे? तेव्हा बाजूलाच उभ्या असलेल्या एका सुंदर आणि नवीन मोटरसायकलकडे इशारा करत मनीष म्हणतो, ही मोटरसायकल तुम्हाला देण्यासाठी आणली आहे. तेव्हा नवरा मुलगा असतो तो गाडी पाहून खूपच खुश होतो, कारण मनीषने खूपच नवीन पद्धतीची आणि सर्वात महागडी मोटरसायकल आणली होती. त्यामुळे तो मुलगा लगेच लग्न करण्यासाठी तयार होतो. हळूहळू वेळ निघून जाते आणि पुन्हा एकदा वरमाला घालण्याची वेळ येते. आता तिथे वरमाला घालण्यात येणार होती तेवढ्यातच मनीष तेथे येतो आणि जोरात म्हणतो की थांबा, थोडा वेळ थांबा, लगेचच तुम्हाला वरमाला घालण्याची गरज नाही. त्यानंतर मनीष स्टेजवर चढतो आणि स्टेजवर चढल्यानंतर त्या नवऱ्या मुलाला खूप वाईट साईड बोलतो. मनीष म्हणतो, तुम्ही लोक खूपच लालची आहात, त्यामुळे मला माझ्या बहिणीचे तुझ्याबरोबर अजिबात लग्न करून द्यायचे नाही. मागच्या वेळेला आमच्याकडून थोडी कमी राहिली होती, पैसे कमी पडत होते, तुम्हाला मोटरसायकल मिळत नव्हती, म्हणून तुम्ही मंडपात आलेली वरात पुन्हा परत घेऊन गेलात. त्यामुळे आमच्या कुटुंबाची खूपच बदनामी झाली होती आणि ती बदनामी दूर करण्यासाठीच मी पुन्हा एकदा तुम्हाला इकडे बोलावले होते, कारण तुम्हा लोकांचा बदला मला घ्यायचा होता आणि मला तुम्हा लोकांना याच मंडपातून आप आल्या पावली परत पाठवायचे होते. मनीषचे असे बोलणे ऐकून मुलाकडचे सर्वच लोक खूप हैराण होऊन जातात. ते विचार करू लागतात की हे असे कसे होऊ शकते, शेवटी या मुलाने असे का केले आणि त्याला असे का करायचे होते. तेव्हा मुलाकडचे लोक पुन्हा एकदा मनीष आणि त्याच्या बाबांकडे जातात आणि त्यांच्यासमोर विनंती करू लागतात. तेव्हा मनीष त्यांना खडसावत म्हणतो, इज्जत काय असते हे आज तुम्हाला समजले का? मागच्या वेळेस माझे बाबा तुमच्या हातापाया पडत होते, तुम्हाला किती वेळा सांगत होते की आता लग्न करून घ्या. अचानकपणे तुमच्या मुलाने गाडीसाठी हट्ट धरला, परंतु त्यांनी नकार दिला नाही. त्यांच्याकडे त्या वेळेला पैसे नव्हते म्हणून ते एवढेच म्हणाले की आता लग्न करून घ्या, लग्नानंतर मी नक्की मोटरसायकल घेऊन देईन. पण तुम्ही त्या वेळेला काहीच ऐकून घेतले नाहीत. आता नवऱ्या मुलाचे बाबा मनीषच्या बाबांसमोर हात जोडून त्यांना विनंती करत होते की तुम्ही तुमच्या मुलीचे माझ्या मुलाबरोबर लग्न करून द्या, कारण दोन वेळा एकाच जागेवरून परत वरात गेली तर माझ्या मुलाला कुणीही मुलगी देणार नाही. पण मनीष मनाई करतो आणि म्हणतो, तुम्ही वरात घेऊन परत जा, तुमच्यासारख्या लालची लोकांबरोबर आम्हाला कोणतेही नाते जोडायचे नाही आणि माझ्या बहिणीला तर मी कधीच तुमच्यासारख्या लालची लोकांच्या घरात लग्न करून पाठवणार नाही.
मनीषचे असे बोलणे ऐकून त्याचे बाबासुद्धा थोडे हैराण होऊन जातात. ते मनीषला समजावतात, म्हणतात, बाळा आता बस झाले, या लोकांना माफ कर, यांच्या मुलाबरोबर आपल्या रीनाचे लग्न करून देऊया. तेव्हा मनीष आपल्या बाबांना सुद्धा सांगतो की बाबा, यांच्या मुलाबरोबर कधीच मी माझ्या बहिणीचं लग्न करून देणार नाही, या लोकांना वरात घेऊन परत जाऊ द्या. तेव्हा मनीषचे बाबा म्हणतात, अरे बाळा, हे लोक वरात घेऊन परत जातील, परंतु आपली सुद्धा मुलीची बाजू आहे. जर एकाच मांडवामध्ये माझ्या मुलीचे दोनदा लग्न विस्कटले तर अशा मुलीबरोबर कोण लग्न करणार? कारण कितीही काही झाले तरी सर्वजण मुलाचा दोष न पाहता सर्वस्वी मुलीलाच दोषी ठरवतात. त्यामुळे कितीही झाले तरी आपली मुलीची बाजू असल्याकारणाने आपल्याला थोडा कमीपणा घ्यावाच लागेल. तेव्हा ते लोक म्हणतात की प्रमोदराव, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात, पण हीच गोष्ट तुमच्या मुलाला समजत नाही. तो अजून लहान आहे, त्याला नीट समजावून सांगा. तेव्हा मनीष रागातच म्हणतो, मी लहान नाही, मला चांगले समजते. मी तुम्हाला सांगितले आहे ना, इथून वरात घेऊन तुम्ही निघून जा. तेव्हा मनीषचे बाबा म्हणतात, पण बाळा, आपल्या रीनाचं काय? तेव्हा मनीष म्हणतो, बाबा, आपल्या रीनाचे आत्ता आणि ह्याच मांडवामध्ये लग्न होईल. मुलगासुद्धा चांगला आहे आणि तो तुमच्या परिचयाचा आहे. तेव्हा मनीषचे बाबा म्हणतात की अरे बाळा, असा मुलगा कोण आहे? तेव्हा तो म्हणतो, बाबा थोडा धीर धरा, अगोदर या लोकांना इथून निघून जाऊ द्या, त्यानंतर रीनाच्या लग्नाला सुरुवात करूया. मनीष लगेचच त्या लोकांना धमकावून तिथून पळवून लावतो. तेव्हा नवऱ्या मुलासोबत आलेले सर्व वराती निराश होऊन तिथून निघून जातात. त्यानंतर मनीष तो आपल्या मित्राला राकेशला आवाज देतो आणि स्टेजवर बोलावतो. राकेश स्टेजवर आल्यानंतर तो म्हणतो, अरे मित्रा, आज मला तुझी मदत हवी आहे. तुला माझ्या बहिणीबरोबर लग्न करावे लागेल, कारण मला अशा लालची लोकांबरोबर माझ्या बहिणीचं लग्न करून द्यायचं नाही. मनीषचे हे असे बोलणे ऐकल्याबरोबर राकेश हैराण होतो आणि म्हणतो, मी तुझ्या बहिणीबरोबर लग्न कसे करू शकतो? तेव्हा मनीष म्हणतो, मला सर्व काही माहिती आहे. तुम्हा दोघांमध्ये जे काही चालू आहे त्याची मला चांगलीच माहिती आहे. कारण मनीषला माहिती होते की त्याचा मित्र राकेश त्याच्या बहिणीवर प्रेम करतो आणि त्याची बहीणसुद्धा राकेशवर प्रेम करू लागली होती. म्हणूनच तो राकेशबरोबर आपल्या बहिणीचे लग्न करून देण्याचा विचार करतो आणि म्हणूनच तो आपल्या मित्राला म्हणतो की तुला माझ्या बहिणीबरोबर लग्न करावे लागेल. आता मनीषचे बाबा जेव्हा पाहतात की मुलगा दुसरा तिसरा कुणी नसून राकेश आहे, तेव्हा ते सुद्धा लग्न करून द्यायला तयार होतात आणि मोठ्या आनंदाने ते आपल्या मुलीचे लग्न राकेश बरोबर करून देतात. राकेश आणि रीनाचे आता लग्न झाले होते.
हे लग्न झाल्यानंतर पूर्ण गावामध्ये मनीषची वाहवाह होते. सर्वजण म्हणू लागतात की मुलगा असावा तर असा, कारण त्याने आपल्या कुटुंबावर झालेल्या अपमानाचा बदला एवढ्या चांगल्या प्रकारे घेतला. इकडे जो मुलगा असतो, जो मनीषच्या बहिणीबरोबर लग्न करण्यासाठी मोटरसायकलची मागणी करत असतो, त्याने एकदा वरात परत नेली होती आणि दुसऱ्यांदा मनीषने वरात परत पाठवली होती. अशा दोन वेळेला वरात परत घेऊन जाणाऱ्या मुलाबरोबर आता कुणीही लग्न करण्यास तयार नव्हते. तर प्रत्येक ठिकाणी जाऊन लग्नासाठी आपल्याला कुठे मुलगी मिळते का याचा शोध घेत होता, परंतु प्रत्येकजण त्याला पैशाचा लालची म्हणून हाकलवून देऊ लागले होते. सर्व लोक आता त्याला त्याच्या बाबांना म्हणत होते की आमची मुलगी आम्ही कधीच तुमच्या कुटुंबात देणार नाही. त्याचे बाबा कितीतरी वेळा सांगतात की आम्हाला एक रुपयासुद्धा नको, फक्त मला माझ्या मुलाचा संसार पाहायचा आहे. कितीतरी वेळा ते स्वतःहून मुलीकडच्या लोकांना पैसे देण्यासाठी तयार होतात, पण तरीही कोणीही आपली मुलगी त्यांच्या घरात देण्यास तयार होत नाही. त्यामुळे तो अजूनही बिनलग्नाचा आहे. तर इकडे राकेश आणि रीनाचा सुखी संसार चालू होता. अशातच एक दिवस राकेश मनीषकडे येतो आणि त्याला म्हणतो, मित्रा, तुला आमच्या प्रेमाविषयी कसे समजले? तेव्हा मनीष म्हणतो की मी जेव्हा ऑफिसमध्ये बसलो होतो तेव्हा तुझ्या मोबाईलवर सतत आमच्या घराच्या फोनवरून फोन येत होता, म्हणून मी तो फोन कोण करत आहे आणि कशासाठी करत आहे याची चौकशी केली. तेव्हा मला समजले की तुम्ही दोघे एकमेकांच्या प्रेमात आहात आणि अधूनमधून फोनवर सुद्धा बोलत असता. माझी बहीण हीच गोष्ट घरात सांगण्यासाठी घाबरत होती, म्हणून मी हा सर्व प्लॅन केला होता. मला माहीत होते की तुझ्यापेक्षा चांगला नवरा माझ्या बहिणीला मिळू शकणार नाही. निस्वार्थपणे कुणाची साथ देऊ शकतो तो माणूस कसा असेल याची जाणीव मला झाली होती. कारण जर तू मला त्यावेळी साथ दिली नसतीस तर आज माझी काय अवस्था झाली असती याची कल्पनाच न केलेली बरी. जे लोक नेहमी आपल्या स्वार्थाच्या मागे लागलेले असतात त्या माणसांना त्यांच्या कर्माचे फळ ह्या जगात जिवंतपणीच भोगावे लागतात आणि जो कोणी निस्वार्थपणे दुसऱ्यावर प्रेम करतो त्या माणसाला त्याचे मधुर फळसुद्धा याच जन्मात मिळते. हे आपण नेहमीच लक्षात ठेवणे गरजेचे आहे. रीनाचे सुरुवातीला ज्या मुलाबरोबर लग्न ठरले होते तो मुलगा अजूनही बिनलग्नाचा आहे. ही त्याला मिळालेली शिक्षा योग्य होती का? याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.